निवडून द्यायचंय, भूमिपुत्राचा विजयाचा गुलाल उधळायचा आहे आणि जसं माझ्या आधी सगळ्यांनी सांगितलं की हे पार्सल परत पाठवायचंय. खरं तर गेल्या गेल्या पंधरा दिवसात साहेब सगळ्यांना फोन यायला लागलेले आहेत. पाच वर्षात कधी कुणाला फोन नाही, कुणाला सन्मान नाही, परंतु आता सगळ्यांना फोन यायला लागलेले आहेत आणि फोन आल्यानंतर ते काय काय बोलतायत हे सगळ्यांनाच माहिती आहे. या मतदारसंघात कुणाचीही मक्तेदारी नाहीये, या मतदारसंघात कुणीही दहशत माजवू नये. खरं तर दहशत माजवताना त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की राम शिंदे साहेबांचा बॉस, गोरखे साहेबांचा बॉस हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कोणाला घाबरायची गरज नाहीये. खरं तर माझा समाज, जामखेड कर्जतचे सगळे मतदार बंधू भगिनी हे इतके स्वाभिमानी आहेत की ते स्वतःचा स्वाभिमान अशा कुणाही समोर गहाण ठेवणार नाहीत. पूर्वी लोकांना असं वाटलं होतं की आपण त्यांना त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्या सोबत काम करायला इच्छुक आहोत, त्यांना असं वाटलं आपण आपला स्वाभिमान गहाण ठेवलेला आहे. पण आता या दोन हजार चोवीसला दो वीस तारखेच्या मतदानाला आपण दोन नंबरच्या आकड्यासमोर कमळाच्या बटनासमोर मतदान करून आपण पुन्हा एकदा सिद्ध करू करू की हे कर्जत जामखेडची जी जनता आहे ती प्रचंड स्वाभिमानी आहे आणि ही स्वाभिमानी जनता ही कुणाच्याही प्रलोभनांना बळी पडणार नाही. माझ्या लाडक्या बहिणी या प्रत्येक कार्यक्रमात इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि त्यांना मी आता दोन तीन दिवस झालं कर्जत जामखेडच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फिरत आहे. चुकीच्या पद्धतीने त्यांना माहिती दिली जात आहे. मी जेव्हा लहान होते तेव्हा मोठ्या मोठ्या सभा ऐकत होतो आम्ही टी व्हीवरती आणि मोठे नेते सांगायचे की रात्र ही वैऱ्याची असते. मी तुमच्या सगळ्यांना सांगते, एक रात्र वैऱ्याची नाहीये, आता उरलेले आपल्याला नऊ दिवस वैऱ्याचे आहेत. ही जी लोक आहेत जी राक्षसी महत्वाकांक्षा बाळगून आपल्या मतदारसंघात आले होते, त्यांना खरं तर आपल्या मतदारसंघात कुणाचंही भलं करायचं नव्हतं, त्यांना स्वतःचं भलं करायचं होतं. जी राक्षसी महत्वाकांक्षा बाळगतायत तर आपल्याला पुढच्या नऊ दिवस या लोकांपासून वाचव बाकीच्या जनतेसमोर पोचायचं आहे. आज आपला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार हा जनतेपर्यंत पोहोचण्याचा आणि आपल्या शिंदे साहेबांना निवडून आणण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करत आहेत, दिवस रात्र एक करत आहेत. परंतु ही करताना आपण डोळ्यात तेल घालून आता उरलेले नऊ दिवस बघायचे आहेत, कारण पुन्हा एकदा यांच्या या चुकीच्या गोष्टी, यांचा ढोंगीपणा आणि यांचं जे प्रलोभन आहेत याला आता कुणी बळी पडायचं नाही. आता या निवडणुकीला यांचं पितळ उघडं पाडायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छिते की या महायुती सरकारने आपल्या लाडक्या भाऊ रामभाऊ यांनी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजना आणली आणि ही योजना इतक्या झपाट्याने लोकांपर्यंत पोहोचली की यांच्या पोटात दुखायला लागलं आणि यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली की ही योजना बंद पडली पाहिजे. परंतु या हायकोर्टाने जेव्हा यांची याचिका फेटाळली तेव्हा त्यांना कळलं की आता हायकोर्ट सुद्धा ही योजना बंद करणार नाही. तेव्हा त्यांनी काय केलं माहितीये का, लाडक्या बहिणीच्या पत्रकावरती स्वतःचा फोटो चिटकवला. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर आता गावोगावी त्यांच्या परिवारातले कुटुंबातले लोक फिरत आहेत आणि ते सांगतायत की लाडकी बहीण योजना यांनी चालू केलेली आहे. माझी कर्जत जामखेडची जनता आणि आमचा समाज इतका भोळा भाबडा नाहीये, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. लाडकी बहीण योजना ही महायुतीने आदरणीय शिंदे साहेबांनी चालू केलेली आहे आणि ही योजना आपल्याला पुढच्या काळात, पुढच्या पाच वर्ष, पुढच्या दहा वर्ष चालू ठेवायची असेल तर आपल्याला आपला माणूस असला पाहिजे. आपल्याला साधा, आपल्यासोबत मिसळणारा, कुणालाही कधी कशाचाही त्रास न देणारा आणि आपला म्हणून जगणारा माणूस हा आमदार झालेला पाहिजे, ना की आपल्याला कायम त्यांचा गुलाम समजून त्यांच्या फक्त सभांमध्ये बस गर्दी करणं, त्यांच्या फक्त कार्यक्रमांमध्ये गर्दी करणं असा आपल्याला माणूस नको आहे. म्हणून माझा विश्वास आहे की आपण सगळे मोठ्या पद्धतीने येत्या वीस तारखेला साहेबांच्या पाठीशी नक्कीच खंबीरपणे उभा आहात. साहेब त्यांच्या भाषणात सांगतीलच की महायुती सरकारने किती मोठी कामं केलेली आहेत, किती योजना आणलेल्या आहेत. योजना इतक्या मोठ्या आहेत की त्या योजनांची यादी सांगायला लागली तर आपण थकून जातो. परंतु मी एकच गोष्ट सांगते की काल साहेब मी पारनेरमध्ये त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान एका खडकवाडी गावात मुक्कामाला होते आणि खडकवाडीच्या मला काही लोकांनी सांगितलं तर गेली पन्नास वर्ष ज्या प्रश्नाला आणि ज्या पाणी प्रश्नाला ती लोक वैतागलेली होते, पन्नास वर्ष प्रलंबित असा पाण्याचा जो प्रश्न होता खडकवाडकी सार खडकवाडीसारख्या पारनेर तालुक्यातल्या एका छोट्याशा गावात, तर साहेब पालकमंत्री असताना त्यांनी तो कायमचा प्रश्न मिटवला आणि त्या पाण्यावरती तिथल्या शेतकऱ्यांनी एक एक कोटी रुपयाच्या टोमॅटोचे उत्पन्न काढले. मला आपल्याला हे सांगायचं या उदाहरणातून की जर पालकमंत्री असताना आपल्या साहेबांनी जिल्ह्यातला कुठलाही एक कानाकोपरा सोडला नाही तर आपल्या तालुक्याकडं, आपल्या मतदारसंघाकडं कधी ते दुर्लक्ष करू शकतात का? कधीच करू शकणार नाही. ते कायम आपल्या सगळ्यांच्या पाठीशीच आहेत. फक्त मागच्या वेळेस एक एक जी उणीव राहिली होती ती यावेळेस आपण सगळ्यांनी भरून काढायची की त्यांच्याकडं सोशल मीडियाचे लोक खूप होते, ते जेवतानाही फोटो टाकत होते, दाढी करतानाही फोटो टाकत होते आणि चहा पितानाही फोटो टाकत होते. आपण तसे करणाऱ्यातले नाहीत, पण आता मात्र आपल्या नेत्याने, आपल्या नेतृत्वाने, आपल्या उमेदवाराने जी कामं केलेली आहेत ती मात्र लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमी पडू नका, कारण आपल्याकडे नऊच दिवस राहिलेले आहेत. आपल्या निकालाकडे फक्त जामखेड कर्जतच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं आणि अख्ख्या भारत देशाचं लक्ष आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसमोर पुन्हा मी एकदा विनंती करते की आपण सगळ्यांनी वीस तारखेला मोठ्या संख्येने साहेबांच्या पाठीशी उभं राहून मतदान द्या. विजय हा निश्चितच आहे, फक्त हा विजय आपल्याला ऐतिहासिक करायचा आहे. आणि हा ऐतिहासिक करताना मला असं वाटतं माझ्या माता भगिनींनी जरा पुरुषांपेक्षा जास्त संख्येने मतदान दिलं पाहिजे. आपण सगळ्यांनी एकदा फक्त माझ्या माता भगिनींनी हात वर करून आपल्या रामभाऊला, आपल्या लाडक्या भावाला विश्वास द्या की आपण सगळ्यात जास्त संख्येने यावेळेस आपल्या आमदाराला निवडून आणणार आहे. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.